नमस्कार, मी भानुदास चोरगे, सहाय्यक कृषी अधिकारी. तर या ठिकाणी आपण भांबवली या गावात आहोत. तर या ठिकाणी आपण आंब्याला पाचर कलम करणार आहोत उपलब्ध असणाऱ्या साधनसामग्रीचा वापर करून. तर या ठिकाणी आपण आंब्याचं एक उगवलेलं झाड आहे. ह्या झाडाला असा 5 सेंटीमीटर खोलीचा उभा काप घेतलेला आहे. बघू शकता, व्ही आकाराचा काप आहे हा. यानंतर आपण कलमासाठी डोळा काडी निवडणार आहोत. तर ही डोळा काडी बघा, ही 6 महिने वयाची डोळा काडी आहे. याचा डोळा फुगलेला आहे आणि पेन्सिलच्या जाडीची आहे. आता ह्या ज्या ठिकाणी आपण कलम बांधणार आहोत त्या काडीचा आकार लहान आहे आणि कलम काडीचा आकार थोडासा जाड आहे, परंतु बांधताना त्या ठिकाणी कलम व्यवस्थित बांधले जाते, त्याचं काय काळजी करायचं कारण नसते. आपण बघू शकता की काप मी कसा घेतलेला आहे. हा पाचर पद्धतीचा काप आहे. साधारण 5 सेंटीमीटर लांबीचा काप आहे. या ठिकाणी आपण प्लास्टिकच्या पट्टीचा वापर करून हे बांधणार आहोत. थोडंसं या बाजूनं दाखवा की काप जुळवताना कलमाची कोणतीही एक बाजू अशी जुळवून घ्यायची, फार सोपी पद्धत असते. आता ही काडी थोडीशी मोठी असल्यामुळं एका बाजूला आपल्याला जास्त आलेली दिसते, बरोबर? दुसऱ्या बाजूला मी बरोबर जुळवून घेतलेली आहे. कोणतीही एक बाजू जुळवून घेतल्यानंतर प्लॅस्टिकची पट्टी घ्यायची. ही स्पेशली कलमासाठी तयार केलेली पट्टी असते. हे आपल्याला ऑनलाईन किंवा दुकानात सुद्धा उपलब्ध असते. साधारण 250-300 गेजची पट्टी असते. या पट्टीचा वापर करून अशा प्रकारे आपण कलम बांधू शकतो.
पट्टी अशा पद्धतीने बांधायची आहे की यामध्ये हवा, पाणी याचा कोणताही भाग यात गेला नाही पाहिजे. तर ते कलम चांगल्या पद्धतीने सक्सेस होते. ते कलम बांधल्यानंतर साधारण 15 ते 21 दिवसांनी इथून शेंडा फुटायला सुरुवात होते व आपले कलम तयार होते. सर्वसाधारण ही बांधलेली प्लॅस्टिकची पट्टी आहे ती 2 ते 2.5 महिन्यांना आपण काढू शकतो. या ठिकाणी अशी गाठ मारून द्यायची. गाठ मारताना व्यवस्थित बांधायची, जेणेकरून कलमाला कच पडणार नाही कुठे सुद्धा. आता बघू शकता आपण, हे दाखव, एक बाजू पूर्ण बांधलेली आहे आणि दुसरी बाजू थोडीशी बाहेर आलेली आहे, म्हणजे आपण एक बाजू जुळवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं हवा पाणी जाणार नाही याची आपण काळजी घेतलेली आहे. हे झाड साधारण 21 दिवसानंतर इथून फुटून येईल. यानंतर याला आपण कीटकनाशक किंवा पॉलिडॉल डस्ट पावडर याच्यावर थोडीशी टाकायची, कारण कवळ्या पालवीवर किडीचं प्रमाण थोडंसं असतंय. ते किडीनं कवळी पालवी खाऊ नये म्हणून थोडीशी काळजी घ्यायची. आपलं झाड कलमाचं रेडी होईल. अशा पद्धतीनं आपण करू शकतो. धन्यवाद.